वेगवान घडामोडी आपण पाहत होतो आणि त्यानंतर एक स्पेशल रिपोर्ट बघतोय. कोरोनामुळे चीनवर अनेक मोठी राष्ट्र नाराज आहेत, त्यामुळे मोठ्या उद्योग आणि कंपन्यांनी चीनमधून बाहेर पडण्याचं ठरवलंय. त्याचा मोठा फायदा भारताला होणार आहे. भारत चीनला पर्यायी ठरणार आहे एवढंच नाही तर आशियातील सुपर पॉवर बनण्याच्या दिशेनं भारताचं पाऊल पडतंय. कसा होणार आहे भारत सुपर पॉवर, पाहूयात खास रिपोर्ट.
भारत चीनची दुकानदारी करणार बंद. चीनमधून एक हजार कंपन्या भारतात येणार. भारत आशियातील सुपर पॉवर देश होणार. चीनची जागा भारत घेणार. जगाला कोरोना विषाणू देणाऱ्या चीनवर अनेक शक्तिशाली राष्ट्र सध्या नाराज आहेत. अनेक देशांनी तर चीनवर कारवाई करून कोट्यवधी डॉलरची नुकसान भरपाईची मागणी केली आहे. अमेरिकेनं तर चीनवर थेट कारवाई सुरू केली आहे. एवढंच नाही तर चीनमधून अनेक कंपन्यांनी पर्याय शोधायला सुरुवात केली आहे. जगातील मोठ्या कंपन्यांनी युनिट सुरू करण्यासाठी भारताला पहिली पसंती दिली आहे. त्यामुळेच चीनमधून तब्बल एक हजार मोठ्या कंपन्या भारतात येण्याच्या तयारीत आहेत. चीनमधून जर्मनीतील बूट बनवणारी कंपनी लवकरच भारतात येणार आहे. उत्तर प्रदेशातील आग्रा इथं ही कंपनी सुरू होण्याची शक्यता आहे. तर ओप्पो आणि ॲपल या मोबाईल कंपन्यांनी त्यांचं उत्पादन भारतात करण्याचे संकेत दिलेत. पुढील काळात जगातील मोठ्या कंपन्या भारतात त्यांचं उत्पादन करताना दिसतील. त्यामुळे भारत चीनची जागा घेणार असल्याचं मानलं जात आहे.
Is that uh, I mean, I could ask these brilliant people.
जगातील मोठ्या कंपन्या चीनमधून भारतात येणार असल्यानं चीनची तळपायाची आग मस्तकात गेली आहे. भारत कधीही चीनची जागा घेणार नसल्याचं चीनकडून सांगण्यात आलंय. चीनचं मुखपत्र असलेल्या ग्लोबल टाइम्समधून चीननं भारताविरोधात संताप व्यक्त केलाय. लॉकडाऊनमुळे भारताची अर्थव्यवस्था संकटात सापडली आहे. असं असूनही भारत चीनला पर्याय शोधण्याचं स्वप्न पाहतोय. मात्र कधीही भारत चीनला पर्याय होणार नाही. पाश्चिमात्य माध्यमं दलाल झाली आहेत. चीनमधील कंपन्यांना आकर्षित करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं इकॉनॉमिक्स टास्क फोर्सची निर्मिती केली आहे. मात्र भारताचा विचार अतिशय चुकीचा आहे. भारत कधीही चीनला पर्याय होऊ शकत नाही असं चीनकडून स्पष्ट करण्यात आलंय. भारत चीनला पर्याय होत असल्याचं पाहून चीन अस्वस्थ झालाय. चीनकडून उत्तर सिक्कीम आणि लद्दाख सीमारेषेवर अतिरिक्त सैन्य तैनात करण्यात आलंय. भारतानंही सीमेवर अतिरिक्त सैन्य तैनात करून चीनला जशास तसं उत्तर दिलंय. त्यामुळे भारत चीन सीमारेषेवर तणाव पाहायला मिळतोय. पुढील काळात मोठे उद्योग भारतात आल्यास देशाची अर्थव्यवस्था प्रचंड उसळी घेणार आहे. शिवाय भारत आशियातील सुपर पॉवर देश बनेल यात तीळ मात्र शंका नाही. Bureau report, news eighteen Lokmat.
या घडामोडींसह जगाच्या पाठीवर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news eighteen Lokmat.